व्यासपीठावर उपस्थित असलेले आपल्या महायुतीचे लोकप्रिय उमेदवार, या जिल्ह्याचे माजी पालकमंत्री आदरणीय सुनील तटकरे साहेब, आपल्या सगळ्यांचे मार्गदर्शक राज्याचे माजी मंत्री आणि शिवसेनेचे नेते आदरणीय रामदासभाई कदम, आपल्या विभागाचे लोकप्रिय आमदार आमच्या शिवसेनेचे युवा नेते आदरणीय योगेशजी कदम, माजी आमदार सूर्यकांत दळवी साहेब, भाजपाचे जिल्ह्याचे अध्यक्ष केदारजी साठे, व्यासपीठावर उपस्थित असलेले राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष, शिवसेना, भाजप, RPI, मनसे आणि आमचे सर्व सगळे बंधू आणि भगिनींनो, आजची निवडणूक ही किती महत्त्वाची आहे हे स्वतः आमदार साहेबांनी या ठिकाणी सांगितलं. आणि आपल्या घरापर्यंत आणि आपल्या संकटावर मात करणारा उमेदवार हा महायुतीचाच आहे हे देखील योगेशजींनी सांगितलं. निसर्ग वादळ आलं, तोक्ते वादळ आलं, अनेक संकट मंडणगड, दापोली, खेड तालुक्यावर आली. या संकटामध्ये धावून येणाऱ्या तीनच व्यक्ती होत्या. एक होते रामदासभाई कदम, दुसरे होते सुनील तटकरे साहेब आणि तिसरे होते योगेश कदम. मग आताचे जे उमेदवार आहेत ज्यांनी सांगितलं होतं की मी निवडणूकच लढवणार नाही, मी आता राजकीय निवृत्ती घेतोय, तर त्यांनी ऑलरेडी राजकीय निवृत्ती घेतली असल्यामुळे ते तुम्हाला भेटायला देखील आले नाही. पण शेवटी राजकारण आहे. ज्या रायगड जिल्ह्यामध्ये याच आनंद गीतेने एक सभा घेतली होती आणि आनंद गीतेने अशी वज्र घोषणा केली होती की माननीय शरद पवार साहेबांच्या मांडीवर आमची शिवसेना जाऊन बसलेली आहे, आमचे पक्षप्रमुख जाऊन बसलेले आहेत, त्या पक्षप्रमुखांचं नाव उद्धव ठाकरे असं देखील त्यांनी त्या बैठकीमध्ये, त्या भाषणामध्ये घेतलं होतं. आणि म्हणून ज्यांच्या मांडीवर शिवसेना उद्धवजी ठाकरे घेऊन जाऊन बसलेले आहेत त्या शिवसेनेचा मी निषेध करतो अशा पद्धतीचं भाषण देखील याच आनंद गीतेने रायगड जिल्ह्यामध्ये केलेलं होतं. मग अशी काय जादू झाली, पुन्हा एकदा पवार साहेबांच्या नेतृत्वाखाली जी महाविकास आघाडी बनली, कदाचित त्यांच्याच आशीर्वादानं उरलेली उबाठा चालत असेल, त्यांची उमेदवारी घेऊन पुन्हा तुमच्या सगळ्यांपर्यंत पोचतायत. आणि पोचताना विकास कामं किती केली त्याच्यापेक्षा समाज बांधवांना हाक मारतायत की मी कुणबी समाजाचा असल्यामुळं मला मतदान करा. मला असं वाटतं की गीते साहेबांची 7वी निवडणूक नाही, 9वी निवडणूक असेल, 9वी निवडणूक. आणि या 9 निवडणुकीमध्ये विकास कामं करण्यापेक्षा समाजाच्या भावनेला हात घालायचा, पुढच्या 5 वर्षामध्ये मी विकास कामं करतो म्हणून सांगायचं, समाज बांधवांना भगिनींना भावनिक आवाहन करायचं, मतं मिळवून घ्यायची, दिल्लीला जायचं, मंत्री व्हायचं आणि नंतर समाजाकडे बघायचं देखील नाही. ही भूमिका कायमस्वरूपी महाविकास आघाडीच्या उमेदवारांनी घेतली. आज रत्नागिरी तालुक्यामध्ये जर तुम्ही आला अनंत गीतेने कुणबी भवनाचं आश्वासन दिलं होतं. तटकरे साहेब, तुम्ही पालकमंत्री होता, आपण सगळ्यांनी मिळून त्या ठिकाणी कुणबी भवन उभं केलं. पुढे तुम्ही संगमेश्वरला आला, तिथं देखील मंत्री असताना अनंत गीतेने आश्वासन दिलं होतं. मी डीपीसीतनं 1.5 कोटी रुपये दिले, तिथे कुणबी भवन आपण उभं केलंय. मला अभिमान वाटतो योगेश कदमांचा की शासकीय जमीन मिळत नाही म्हणून स्वतःच्या खर्चानं या दापोलीमध्ये कुणबी भवन बांधण्यासाठी जमीन घ्यायचा निर्णय योगेश कदमांनी घेतला, तो काय अनंत गीतेने घेतला नाही. आज संदीपजी या व्यासपीठावर आहेत. तुम्हाला कदाचित 4-5 दिवसापूर्वीची मुंबईची समाज बांधवांची बैठक काय झाली माहीत नसेल. मी जिल्ह्याचा पालकमंत्री आहे म्हणून छोट्या छोट्या माहिती घेत असतो. त्या बैठकीमध्ये स्वतः आपले उमेदवार तिथे गेलेले होते, म्हणजे महाविकास आघाडीचे अनंत गीते तिथे गेलेले होते. संदीपजी बरोबर आहे ना? 500-600 समाज बांधव त्या ठिकाणी उपस्थित होते. तटकरे साहेब, प्रत्येक व्यक्तीनं उभं राहून हेच विचारलं की तुम्ही 9 निवडणुका लढलात, तुम्ही 9 निवडणुकांमध्ये एका तरी कुणबी समाजाच्या मुलाला नोकरी लावली का? आमच्या वाडी वस्त्यांचे रस्ते केले का? तुम्ही कुणबी समाजाला बरोबर घेऊन एकदा तरी 10 लोकांना कार्यकर्त्यांना घेऊन तुमचा खासदारकीचा मंत्रिपदाचा बंगला दाखवलात का? त्याच्यावर शेवटी त्यांना सांगावं लागलं, नक्की ह्या चुका माझ्याकडनं झालेल्या आहेत. या चुका सुधारण्यासाठी पुन्हा एकदा 5 वर्ष मला संधी द्या. मी आपल्याला आवाहन करतो, बांधवांना दिल्लीचा बंगला दाखवू शकले नाहीत. का दाखवला नाही, कशासाठी दाखवला नाही, या खोलामध्ये मला जायचं नाही. कुणबी बांधवांना भावनिक हात घालून मतं मागण्याचा प्रयत्न केला. त्यांनी इतक्या वर्षामध्ये प्रत्येक तालुक्यामध्ये कुणबी भवन का बांधलं नाही हा प्रश्न देखील आपण सगळ्यांनी मिळून विचारला पाहिजे. जे कुणबी भवन आज महायुतीच्या माध्यमातून या प्रत्येक तालुक्यात, म्हणजे राजापूर तालुक्यापासून मंडणगड तालुक्यामध्ये करण्याचा निर्णय आम्ही सगळ्यांनी मिळून घेतलाय, ते अनंत गीतेला का जमलं नाही? आणि म्हणून दरवर्षी वेगवेगळी भूमिका मांडायची. एक काळ पक्षप्रमुखांवर टीका करणारे गीते साहेब आज अतिशय प्रामाणिक होऊन शरद पवार साहेबांच्या नेतृत्वाखालच्या महाविकास आघाडीच्या उमेदवार म्हणून काम करायला तिथं लागलेले आहेत. MIDCचा विषय इथं योगेशजी आपण मांडलात. मी आपल्याला शब्द देतो की या मतदारसंघामध्ये रामदासभाई कदम साहेब असतील, तुम्ही असाल, तटकरे साहेब असतील, जे जे सांगतील ते उद्योग विभागामार्फत आणि MIDC मार्फत करण्याचं अभिवचन आज या कार्यक्रमाच्या निमित्तानं मंडणगडवासियांना मी देतो. परंतु या सगळ्या गोष्टी आपण विचारात घेतल्या पाहिजेत. या जिल्ह्यामध्ये पहिल्यांदा शासकीय डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची जयंती आपण आंबवड्याला सुरू केली. काल परवाच मी 14 तारखेला त्या ठिकाणी आलेलो होतो. तिथं देखील माझ्या बांधवांना सांगितलं की ज्या 7 टर्म जे मंत्री होते, केंद्रात मंत्री होते, त्यांनी आंबवड्याच्या विकासाचा कधी आराखडा बनवला नाही. आम्ही तटकरे साहेबांच्या नेतृत्वाखाली, रामदासभाईंच्या नेतृत्वाखाली 1 वर्षामध्ये तुम्हाला करून दाखवू आणि आंबडगावला कुठच्याही परिस्थितीमध्ये जागतिक स्तरावरचं डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं भवन बांधल्याशिवाय आमचं शासन गप्प बसणार नाही, हे देखील तिथं जाऊन सांगून आलो.
आणि हे काय आचारसंहितेचा भंग म्हणून सांगितलं नाही, तर याची प्रक्रिया 6 महिन्या अगोदरपासून सुरू झाली. योगेशजींनी त्याच्यामध्ये पुढाकार घेतलेला आहे, तत्वतः त्याला मान्यता मिळालेली आहे आणि म्हणून राष्ट्रपुरुषांसाठी योगदान देणारं महायुतीचं सरकार आहे. एकनाथ शिंदे साहेबांच्या नेतृत्वाखाली, देवेंद्रजींच्या नेतृत्वाखाली, अजितदादांच्या नेतृत्वाखाली महाराष्ट्रातल्या प्रत्येक जिल्ह्याचा विकास होतोय. मला महिला भगिनींना एक विनंती करायची आहे. महिला भगिनींनी देखील महिलांसाठी सरकारने घेतलेले जे निर्णय आहेत हे आमचे दूत म्हणून लोकांपर्यंत पोहोचवले पाहिजे. आज एसटी मध्ये 50% सवलत आपल्याला मिळाली, सीआरपीना आपण दुप्पट मानधन दिलेलं आहे. या जिल्ह्यामध्ये पहिल्यांदा ऐतिहासिक निर्णय डीपीसी मधनं असा झाला की माझ्या सर्वसामान्य कुटुंबातल्या ज्या सीआरपी भगिनी आहेत त्यांना देखील मोफत मोबाईल देण्याचं काम तर महाराष्ट्रातल्या पहिल्या जिल्ह्यानं कुठचं केलं असेल तर रत्नागिरी जिल्ह्यानं केलं आणि त्याच्यानंतर आता आम्ही रायगड जिल्ह्यामध्ये देखील करतोय. लेक लाडकी नावाची एक ऐतिहासिक योजना जी एकनाथ शिंदेच्या, देवेंद्रजींच्या, अजितदादांच्या नेतृत्वाखाली या महाराष्ट्रामध्ये आलेली आहे. 18 वर्ष पूर्ण झाल्यानंतर लेकीच्या नावावर 1 लाख रुपये ठेवण्याचा ऐतिहासिक निर्णय या सरकारनं घेतलेला आहे. ही देखील भावना सरकारची आपण जनतेपर्यंत पोहोचवली पाहिजे. आता मला मुस्लिम बांधव या ठिकाणी भेटले, मला खरोखरच आपल्या सगळ्यांचं कौतुक करायचं आहे, आपल्याला मनापासून धन्यवाद द्यायचा आहे की खरे राजकारणी कोण आहेत, खरे विकास करणारे कोण आहेत आणि देशाला पुढे नेणारे कोण आहेत, तर ते महायुतीचेच कार्यकर्ते आहेत. हे तुमच्या लक्षात आल्यामुळं तुम्ही आज या बैठकीला उपस्थित आहात. तुम्ही मला आज एक निवेदन दिलंय, वक्फ बोर्डाचं जिल्हा कार्यालय व्हावं. आपण माझे सगळे सहकारी आहात. मला असं वाटतं की महायुतीचं सरकार हे गतिमान पद्धतीनं काम करणारं सरकार आहे. तटकरे साहेब, ज्या दिवशी मंडणगड तालुका असेल, दापोली तालुका असेल, चिपळूण तालुका असेल, रत्नागिरी तालुका असेल, इथल्या सगळ्या मुस्लिम बांधवांनी आणि भगिनींनी मागणी केली की वक्फ बोर्डाचं कार्यालय हे रत्नागिरीमध्ये झालं पाहिजे. मी त्याच्यामध्ये सुधारणा करून सांगतो की आचारसंहिता लागायच्या अगोदर 15 दिवस आपलं कार्यालय रत्नागिरीमध्ये मंजूर झालेलं आहे. आचारसंहिता संपल्यानंतर वक्फ बोर्डाचं कार्यालय रत्नागिरीमध्ये सुरू होणार आहे. आणि म्हणून मला असं वाटतं की मुस्लिम बांधव देखील आम्हाला परके नाहीत. मुस्लिम बांधवांमध्ये जाऊन गैरसमज पसरवण्याचा जो प्रयत्न होतोय तो खोडून काढण्याची जबाबदारी आपण सगळ्यांनी मिळून घेतली पाहिजे. आज रामदासभाई कदम साहेब व्यासपीठावर आहेत, तटकरे साहेब आहेत, मी स्वतः आहे, योगेशजी आहेत, सगळेच व्यासपीठावरचे लोक आहेत. आमचे देखील संबंध मुस्लिम बांधवांचे हे आमच्या कुटुंबाच्या पलीकडचे आहेत. माझ्या मतदारसंघामध्ये रत्नागिरी शहरात शिवसेनेच्या धनुष्यबाणावर निवडून आलेल्या नगरसेवकांची संख्या ही 5 आहे, पंचायत समिती सदस्यांची संख्या ही 2 आहे. आणि रामदासभाईंनी देखील गेली कित्येक वर्ष मुस्लिम धर्मीय समाज बांधवांना जपलेला आहे. मी जपलेला आहे हा शब्द प्रयोग करतो, तटकरे साहेबांनी देखील जपलेला आहे, भाजपाच्या कार्यकर्त्यांनी देखील जपलेला आहे. आणि म्हणून निवडणूक आल्यानंतर जो गैरसमज पसरवण्याचा प्रयत्न मुस्लिम बांधवांमध्ये होतो तो मुस्लिम कार्यकर्त्यांनीच आमचा हाणून पाडला पाहिजे, मोडीत काढला पाहिजे. काल आम्ही नारायणराव राणे साहेबांचा उमेदवारी अर्ज भरला, परवा तटकरे साहेबांचा भरला, पण त्या फॉर्म भरताना मुस्लिम बांधव आणि भगिनींची उपस्थिती लक्षणीय होती. फार मोठ्या संख्येनं मुस्लिम बांधव भगिनी त्या ठिकाणी उपस्थित होत्या. आणि म्हणून मला असं वाटतं, कुणी किती जरी सांगितलं तर बाकीचं राजकारण बाजूला ठेवून रामदास भाई असतील, तटकरे साहेब असतील, योगेशजी असतील, माझ्यासारखा कार्यकर्ता असेल, आम्ही तुमच्यासोबत जे संबंध ठेवलेले आहेत, घरगुती संबंध ठेवलेले आहेत, तुमच्याकडे इफ्तार असताना तो आमचा इफ्तार आहे, तुमच्याकडे इफ्तार पार्टी असताना ती आमच्या घरची इफ्तार पार्टी आहे, असं समजून आम्ही तुमच्या कुटुंबामध्ये ज्यावेळी वावरतो त्यावेळी बाकीचं मागं पुढं न बघता या संपूर्ण मतदारसंघातला मुस्लिम बांधव हा 70% आमच्या सोबत राहील ह्याची देखील पूर्ण खात्री माझ्यासारख्या पालकमंत्र्याला आहे. आणि म्हणून आपण सगळ्यांनी जबाबदारी स्वीकारली पाहिजे. केंद्र शासन नक्की काम करेल, केंद्र शासनामध्ये खासदार म्हणून गेल्यानंतर तटकरे साहेब काम करतील, पण आज त्या 400 मध्ये, 400 खासदारांमध्ये तटकरे साहेबांचं मताधिक्य देखील फार मोठं ठेवण्याची जबाबदारी आपल्या मंडणगड तालुक्यातल्या सगळ्या पदाधिकाऱ्यांनी, तिन्ही पदाधिकाऱ्यांनी घेतली पाहिजे. योगेशजींनी जाता जाता तटकरे साहेब सांगितले की आता लोकसभा आहे, लोकसभेनंतर विधानसभा आहे. मी तटकरे साहेबांबरोबर 1999 सालापासून योगेशजी काम केलेलं आहे. जिल्ह्याचे पालकमंत्री असताना माझ्याकडे 5000 रुपयाची क्रिकेट स्पर्धा जरी असली तर त्या क्रिकेट स्पर्धेच्या बक्षीस समारंभाला ते यायचे जायचे, पण त्या क्रिकेट स्पर्धेमध्ये क्रिकेट खेळायला देखील ते यायचे. आणि त्यावेळी दिलेले जे शब्द होते ते तटकरे साहेबांनी तंतोतंत.